कार्यक्रम नाही आहे. महाविकास आघाडी, महायुती, काय वाटतं या सगळ्या एकूणच राजकारणाबद्दल?
राजकारणामध्ये ज्या पद्धतीने महायुतीने ज्या स्वरूपाचं सत्ता स्थापनेसाठीचं काम केलं याबद्दल लोकांमध्ये नाराजी आहे. राजकारण हा एक व्यवसाय आणि सत्तेसाठी वाटेल ते हे जे कल्चर महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याच्या 75 वर्षात कधीच नव्हतं, ते महाराष्ट्राला मान खालावी लागेल अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात झालेलं आहे.
लाडकी बहीण योजना आणली आहे सरकारने, फायदा होईल सरकारला या योजनेचा?
लाडकी बहीण योजना आणली त्याचं आम्ही स्वागत करतो, पण लाडकी बहीण योजना आणत असताना ज्या महिला श्रम करतात, काम करतात, त्यांना किमान वेतन कुठे आहेत? आशा असतील, गटप्रवर्तक असतील, स्त्री परिचर असतील, आमच्या मोलकरणी भगिनी असतील, सफाई कामगार असतील, कंत्राटी कर्मचारी असतील, जे काम करतात महिला, त्यांना तुम्ही किमान वेतन देत नाही, त्यांचं राबून घेतात कमी पैशामध्ये आणि मतांसाठी फक्त 1500 रुपये देऊन तुम्ही जर करणार असाल तर हे फसवणूक आहे. आणि चांगली योजना आहे त्याचं आम्ही स्वागत करतो, परंतु जे मूलभूत प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत. महागाई वाढली, स्मार्ट मीटर जेव्हा बसवलं जाणार आहे प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाला अगोदर पैसे देऊन वीज घ्यावी लागणार आहे आणि प्रत्येकाला कमीत कमी नवरा बायको आणि 2 मुलं असतील तर त्याला 1000 रुपये कमीत कमी बिल येणार आहे. 1500 रुपये तुम्ही देणार आणि 1000 रुपये अदानीच्या घशात घालणार, म्हणून येणाऱ्या काळात या सरकारच्या या सर्व गोष्टीच्या विषयी लोक नाराज आहेत.
नाराज आहेत.